दिनांक पंधरा मार्च रोजी सातपूरच्या शिवाजीनगर परिसरातील कुबेर भंडारी मंदिर परिसरातील नागरिकांनी होळी हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा केला. सायंकाळी परिसरातील महिला पुरुषांनी एकत्रित येत होळीची पारंपरिक पद्धतीने पूजा करून होळी पेटवण्यात आली. यावेळी डमरूच्या तालासुरात होळी रे होळी पुरणाची पोळी असा जयघोष करत वाईट विचार होळीत दहन करून चांगल्या विचारांना सुरुवात केली. यावेळी परिसरातील नागरिकांनी होळी या सणाविषयी माहिती सांगितली. या पारंपरिक सणानिमित्ताने परिसरातील कुबेर भंडारी महादेव मंदिर, अहिल्यादेवी चौक, शिवाजीनगर, सातपूर, नाशिक येथील नागरिक नंदू घुमरे, वशिष्ठ गोजे, दिलीप निरगुडे, गंगाधर आहेर, रामनाथ शिंदे, तानाजी वाटेकर, अविनाश मोरे, अशोक गटकळ, मंगला घुमरे, सुनीता निरगुडे, आशा महाजन, छाया वाटेकर, मीना गाडेकर, आशा शिंदे, विमल बलक, अनिता गोजे, कमल तुपे, योगिता गायकर, छाया खैरनार, भारती मोरे, राधाबाई नागरे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रा हो, सर्वांना नमस्कार. कुबेर भंडारी महादेव मंदिर येथील आज होळी साजरी होत आहे. तरीही होळीचा सण का करावा, कसा करावा, कशासाठी करावा, या निमित्ताने सर्व आमचे बांधव भगिनी इथं जमलेले आहेत. मित्रा हो, होळी हा वर्षातला शेवटचा सण असतो. होळी म्हणजे शेवटचा सण. तन मन धन लावून केलेले आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, महिलांनी हा सण सण आम्ही साजरा करत आहोत. तरी पण अहंकार काही मत मध्ये असेल काढून टाका, सर्वांनी वाईट गोष्टी काढून टाका. आणि गुढीपाडवा हा आपला मराठी समाजाचा सण असतो. पहिला सण गुढीपाडव्याच्या नंतर आपला सुरू होत असतो आणि होळी हा शेवट असतो. आणि त्या निमित्ताने आम्ही शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. महिला मंडळ, पुरुष मंडळ यांनी सर्व सहभागाने यांच्या सर्व सहभागातून हे कार्य आम्ही करत आहोत. आमचे घुमरे काका असतील, सर्वांचं नाव घेऊ इच्छित नाही मी, म्हणजे घेऊ शकत नाही खूप जणांचे नाव असल्यामुळं, तरी पण सर्वांचं मोलाचं सहकार्य सर्वांनी सह केलं. आणि आपलं न्यूज इथं आल्याबद्दल न्यूजचे पण मी धन्यवाद मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी आपली जी भारतीय संस्कृती आहे त्यामध्ये होळी हा महत्वाचा सण आहे. आणि होळी हा हिरण्याक्ष हिरण्यकश्यप नावाचे जे राक्षस होते त्यांची बहीण होती आणि तिला भगवंताकडून वरदान मिळालेलं होतं की ती ज्यावेळेस अग्नी तिला कुठल्याही प्रकारचा स्पर्श करू शकणार नाही, परंतु ती जर चांगल्या माणसांना जर त्रास द्यायला लागली तर ती अग्नीत जळणार हा हे तिला होता. आणि प्रल्हाद नावाचा हा तिचा जो भाचा होता, म्हणजे प्रल्हादाची ती आत्या होती. आणि ज्यावेळेस हिरण्यकश्यप हा राक्षसी असल्यामुळे तो प्रल्हादाला त्रास द्यायला लागला आणि शेवटी त्याचे जे विचार होते ते सात्विक होते, परंतु राक्षसी लोकांना सात्विक विचार आवडत नव्हते. परंतु मग प्रल्हादाला मारायचं ठरवलं, अनेक प्रकारे मारण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी होली त्याला अग्नीत ठेवायचं ठरवलं. ती त्याची आत्या होती आणि तिला ज्यावेळेस ठेवलं तर त्यावेळेस ती वाईट चांगल्या लोकांना त्रास द्यायला लागली म्हणून तिला स्वतः जळावं लागलं आणि प्रल्हाद तिथून सुखरूप सुटला. म्हणून होलिकेला तिला एक हे वरदान मिळालं की दरवर्षी या पौर्णिमेला तिचा सण लोक साजरा करतात.
आपला कुबेर भंडारी महादेव शिवाजीनगर सातपूर नाशिक येथे कुबेर भंडारी मंदिराजवळ आपला होळीचा कार्यक्रम केलेला आहे. तुम्ही बघू शकता सगळा परिसर आमचा इथे जमा झालेला आहे. आपण होळी का करतो तर आपली होळी ही खूप सांस्कृतिक कार्यक्रम आहे हा आपला. आपल्या भगिनी ज्या माता आहेत त्या आपल्या दरिद्र दुःख सगळं नाहीसं व्हावं आणि ह्या होळीमध्ये आपली जी पीडा आहे ती संपून जावी आणि या चैत्राला चांगली पालवी फुटावी यासाठी हा सण साजरा केला जातो. आता आमचे दुसरंच वर्ष आहे, हे दुसरंच वर्ष आहे, पण आम्ही खूप आनंदाने सहभागी होतो. तुम्ही बघू शकता पुरुष वर्ग पण खूप छान सहभागी झालेले आहे. महिला मंडळ तर हे महिला मंडळच आहे आणि खूप छान प्रतिसाद दिला या मंदिरामध्ये. जेव्हापासून आम्ही कार्यक्रम सुरू केले खूप छान प्रतिसाद आलेला आहे आम्हाला. आणि आमचं मंदिर असं आहे की सगळ्या पूर्ण शिवाजीनगरमध्ये फेमस झालेलं आहे. फक्त देवासाठीच नाही तर अनेक कार्यक्रम आम्ही घेतो इथे. आमचा दर महिन्याला प्रदोष असतो, दोन प्रदोष पडतात महिन्याला, पूर्ण कार्यक्रम व्यवस्थित होतात आमचे.
होळीचं महत्व असं आहे, दरवर्षी होळी करावं लागते म्हणून आम्ही ते होळीचा आम्ही सण साजरा दरवर्षीप्रमाणे करतोय. तीन वर्षापासून हा सण साजरा करतोय.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.